नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सांबर. काल आपण इडलीची रेसिपी पाहिली, आज सांबरची रेसिपी पाहूया. तर जी वाटी दाखवली ना त्या वाटीनं मी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्या वाटीनं 3 वाटी पाणी आधीच कुकरमध्ये गरम करायला ठेवलं होतं आणि एक वाटी पाणी त्या डाळ धुवून त्यात टाकलं होतं. असं 4 वाट्या पाणी, 3 वाट्या गरम पाणी आणि 1 वाटी त्या डाळीत टाकलेलं. आणि त्याच्यात ना हळद, थोडंसं हिंग, थोडंसं तेल, ते धुतलेली डाळ पाण्यात टाकली, चांगले मिक्स करते, एकजीव करते आणि कुकरचं टोपण लावून ना फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 4-5 मिनिट ठेवते. म्हणजे असं 5-6 मिनटं आपली डाळ शिजवून घेते. तर आपली डाळ शिजली, तुम्ही पाहू शकता छान शिजलेली आहे. आता ना आपण हिंग हळद ह्याच्यात टाकलेली आहे. तर आता आपण ह्याला फक्त घोटून घेतले आणि एकजीव केले आणि रवीच्या साह्याने त्याला एकजीव करून साईडला ठेवू. आता असे एकजीव केलं ना मग ते डाळ आणि पाणी असं वेगळं होत नाही. नंतर आपण गॅसवर कढई ठेवली, कढईत तेल गरम केले. तुम्हाला मी भाज्या दाखवते काय काय घेतले. शेवग्याची शेंग, बटाटं, हिरवी मिरची, भोपळा आणि ही ना पांढरं वांगं आहे. वांगं आहे, बहुतेक काही जणांना माहिती नसेल, हे गावाकडे असं पांढऱ्या कलरची वांगी असतात, मग ते घेतलेलं आहे. परत दुसरं कांदा घेतला एक कट करून, ही चिंच भिजत घातली होती 2-3 एक 5 मिनटं आधी आणि नंतर गाळून घेतला त्याचा कोळ. आणि लाल मिरची, परत जिरी, मोहरी, मीठ, परत मेथीदाणे, लाल तिखट, आंबारीचं लाल तिखट आणि तिखटासाठी आपलं घरगुती लाल तिखट, हळद आणि सांबर मसाला आणि हिरवी मिरची ना 2 घेतल्या होत्या. तर त्याला असे उभे काप दिले. तसे काप दिलेली ना असे तेलात टाकल्यास ती फुटून अंगावर यायची भीती नाही, म्हणून तसे काप द्यायचे. आता तेल गरम झाले, त्यात मोहरी टाकली. मोहरी तडतडली की मेथी दाणे टाकायचे, थोडेसेच, जास्त नाही. परत जिरे, आणि जिरे टाकले ना की आपण त्याच्यात जे आपण कांदा कट करून घेतलेला आहे ना उभट, असं तुम्ही आडवा पण कट करू शकता, आणि तो कांदा टाकायचा. आणि माझ्याकडे ना आज कढीपत्ता खूप थोडा होता, खराब निघाला कढीपत्ता म्हणून 2-3च पानं होती कढीपत्त्याची, मग ती 2-3 पानं कढीपत्त्याचे ते आता मी याच्यातच टाकते. आणि हिरव्या मिरच्या त्या 2 आपण कट करून घेतलेल्या आणि ते ना छान असं आता फुल गॅसवरच तेलात ना आपला कांदा एकदम मऊ होईपर्यंत परतायचं एक ते 1.5 मिनिट. आणि आपला कांदा छान परतला आहे, असा कच्चेपणा गेला आहे त्या कांद्याचा, तुम्ही पाहू शकता. आता मी ना त्याच्यात आपल्या त्या लाल मिरच्या घेतल्या होत्या ना तुकडे करून, त्या लाल मिरच्या टाकते आणि त्या पण चांगल्या मिक्स करते. आणि त्या मिक्स केले ना नंतर आपण त्याच्यात टोमॅटो टाकूया, कट केलेला एक मोठं टोमॅटो होतं. असं मोठे जरी काप केले तरी काही हरकत नाही, नंतर ते तेलात मॅश होते. आणि सांबरमध्ये काय अशा जास्त गाळ भाज्या नसतात पावभाजीसारख्या, अशा मोठे छान लागतं. तर आता आपलं टोमॅटो ना मऊ होण्यासाठी 1-1.5 मिनटं आपण परतूया. आता 1-1.5 मिनटानंतर जे आपलं वांगं होतं ना, पांढरं वांगं, ते वांगं टाकूयात. हे पण वांगं लगेच मऊ होतं. नंतर आपला दुधी भोपळा तो टाकलाय, कवळा होता जरा दुधी भोपळा. परत एक छोटं बटाटं टाकलेलं आहे आणि शेवग्याची शेंग बारीक असे त्याचे हे करून टाकलेले आहेत पीसेस. आणि आता हे पण चांगले एक तेलात आपण ह्याला छान असं परतून घेऊया एक एक मिनिट. आता आपल्या भाज्या पण चांगल्या परतल्यात. आता त्याच्यात आपण घरगुती लाल तिखट, तुमच्या तिखटानुसार, तुम्हाला कसं तिखट त्यानुसार, तरीसाठी अंबारी तिखट टाकलेलं आहे. नंतर हळद थोडीशी टाकायची, कारण आपण डाळीत पण हळद टाकलेली आहे. आणि हा ना सांबर मसाला आहे, एक मोठा चमचा भरून घेतलेला आहे. हा विकत्रीचा सांबर मसाला आहे, हा घरी बनवलेला नाही. आता हे मसाले सगळे भाज्यांना कोट होण्यासाठी एकजीव छान करायचे, असे मिक्स करायचे. वास तर खूप छान सुटला आहे. 1-1.5 मिनिट मी छान हे परतीलं तेलात, तुम्ही पाहू शकता छान दिसेन आता, छान दिसत आहे. आता एक एक कडे ना मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी एक वाटी 1.5 वाटी पाणी ना हे भाज्या शिजण्यासाठी त्याच्यात गरम पाणी टाकते मी. आणि गरम पाणी टाकलं ना मग ते चांगलं मिक्स करायच्या भाज्या ते आपण, आणि त्याच्यावर झाकण टाकून ना एक 5 ते 6 10 7-8 मिनटं लागतील झाकण टाकून शिजायला, कारण शेवग्याची शेंग आणि बटाटा शिजायला जरा वेळ लागेल त्यामुळे, कारण वांगा आणि भोपळा कवळा असल्यामुळे लगेच शिजल. आणि आता ना मी त्याच्यात ती चिंचेचा कोळ होता ना आपला, तो चिंचेचं पाणी, परत मीठ आणि गूळ टाकलेला आहे. थोडंसं किंचितसं गूळ आणि चिंचेचं पाणी, मीठ आणि आता कोथिंबीर टाकते वरून. आणि हे पण चांगले एकजीव करते, मिक्स करते आणि आता झाकण टाकते आणि भाज्या आपल्या शिजवून घेते. आणि कोणी कोणी ना डाळीबरोबर कुकरमध्ये टाकतात भाज्या शिजायला, पण त्यांनी ना भाज्या खूप गाळ होत्यात अशा पावभाजीसारख्या, मग ते सांबारमध्ये छान लागत नाहीत. म्हणून असे कढईतच शिजवून घ्यायच्या भाज्या आणि डाळ फक्त कुकरमध्ये. तर मी 7 मिनटं शिजवून दिलं. तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या शिजल्यात. मी शेवग्याची शेंग अशी हाताने दाबून पाहिली तर मऊ झाली. परत बटाट्याची फोड पण मी अशी दाबून पाहिली तर ती पण मऊ झाली छान. मग आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता ह्याच्यात ना जे आपण घोटून घेतलेली डाळ आहे ना आपली, ती तुरीची कुकरमधली, ती डाळ टाकूया आपण त्याच्यात. आणि घट्ट पातळपणा पाहून तुम्ही त्याच्यात पाणी टाकू शकता. जरा घट्ट वाटली डाळ मला, म्हणून मी कुकरमध्येच थोडं पाणी टाकलं, गरम पाणी टाकलं, पण मगाशी केलेलं होतं ते सुरुवातीचंच, ते गरम पाणी टाकून त्याच्यात आणखीन थोडंसं पाणी टाकून घेतलं. मग आता मला हे असं बरोबर वाटलं, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आणि आता ना बारीक गॅसवर ह्याला 5 मिनटं चांगलं शिजून दिलं मी, उकळी फुटून दिली. आता मी मिक्स करून पाहिलं तर छान झालेलं आहे आपलं सांबर. वास तर खूप छान येत आहे. आता याच्यात वरून आणखीन आपण थोडी कोथिंबीर टाकूया, मगाशी पण टाकली होती आणि आता पण वरून थोडी कोथिंबीर टाकूया. आपलं सांबर तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता तरी पण छान आलेली आहे, दिसायला पण छान दिसत आहे आणि वास पण खूप छान येत आहे. आणि काल आपण इडलीची रेसिपी पाहिली आणि आज आता सांबरची, कारण दोन्ही जर एकत्र शूट करून टाकली असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता 15 मिनिटाचा, म्हणून मी 2 दिवस एक एक टाकला. काल इडली, आज सांबर. तर तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे आपली इडली पण. काल खूप छान झाली, तुम्ही पाहिलाच असेल व्हिडिओ, तुम्हाला आवडला असेल मी आशा करते. आणि ही सांबरची पण रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, तर तुम्ही नक्की करा अशा प्रकारे सांबर खूप छान होतं. इडली असो किंवा असं भाताबरोबर पण कधी खायला छान लागतं, असं करून पहा तुम्ही. तर मग जर तुम्हाला माझं हे सांबरची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.